महत्त्वाचा विषय असा आहे की भीमा कोरेगावची लढाई आणि धारवाड, धारवाड म्हणजे ज्या ठिकाणी रमाबाईंनी आपल्या हातातील बांगड्या काढून दिल्या ते ठिकाण कर्नाटक राज्यातील, तर त्या धारवाडचा आणि भीमा कोरेगाव या लढाईचा काय संबंध आहे? तर काय आहे भीमा कोरेगाव, काय आहे भीमा कोरेगावचा इतिहास आणि का घडला भीमा कोरेगाव आणि कुठे घडला, तर लगेच जाणून घ्या. पण त्याआधी सर्वात महत्त्वाचं, या भीमा कोरेगावची लढाईमध्ये 28,000 पेशवे आणि 500 महार यांची जी लढाई झाली, 28,000 पेशव्यांच्या विरुद्ध 500 महारांची जी लढाई होती ती लढाई विरोधातील लढाई नसून ती 500 महारांच्या अस्तित्वाची, हक्काची आणि अधिकाराची लढाई होती. आणि त्या लढाईमध्ये ते 500 महार विजयी झाले आणि त्यांच्या विजयाचं, शौर्याचं प्रतीक म्हणून हा विजयाचा स्तंभ आपण इथं स्तंभाला अभिवादन करण्यासाठी येत असतो. आणि प्रत्येक वर्षी, दरवर्षी वर्षाचा पहिला दिवस 1 तारखेला, नवीन वर्षाचा पहिला दिवस 1 तारखेला आपण इथं सगळे समाज बांधव देशाविदेशातून सर्वच अनुयायी बाबासाहेबांचे इथं येत असतात या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी. कारण बाबासाहेब प्रत्येक वर्षी दरवर्षी 1 तारखेला याच विजयस्तंभाला अभिवादन करण्यास येत असायचे आणि याच बाबासाहेबांच्या आपल्या विचाराची प्रेरणा घेऊन संपूर्ण समाज, संपूर्ण बहुजन समाज भारताच्या देशा विदेशातून, भारताच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आजच्या दिवशी येत असतो. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की भीमा कोरेगावची लढाई आणि धारवाड, धारवाड म्हणजे ज्या ठिकाणी रमाबाईंनी आपल्या हातातील बांगड्या काढून दिल्या ते ठिकाण कर्नाटक राज्यातील, तर त्या धारवाडचा आणि भीमा कोरेगाव या लढाईचा काय संबंध आहे हे कित्येक बहुजन लोकांना माहीत नाही. तर याचीच माहिती करून घेण्यासाठी आपल्या या ramai kannya चॅनलवर आपण मागेच टाकलेला जो धारवाडचा रमाईने जिथं बांगड्या काढून दिल्या वसतिगृहाचा जो व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा किंवा I बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ नक्की बघा. तर आपण जाणून घेऊया भीमा कोरेगावचा इतिहास.
हे चौघांना मध्ये जा, मध्ये जा, हाताला हात पकडून पुढे जा.
जय भीम, जय भीम.
पुढे चला, पुढे चालत राहा.
तर ही बघा, आता आपल्याला भीमकन्या दिसते. ही कुठून आली? दीदी, तुझं नाव काय आणि कुठून आले? नेहमीच येते का? ताई, तुम्ही कुठून आला?
मी लातूरून आले.
तुम्ही नेहमी येता का दरवर्षी? तुम्ही लातूर नेहमी येता? जय भीम, जय भीम, जय भीम. तर हे असे आपले सर्व अनुयायी दिसतात आपल्याला, भारताच्या आपल्या देशातल्या कानाकोपऱ्यातून हे आलेले. हा बघा छोटा भीम सैनिक, हा भीमा कोरेगावला आलाय. हा शूरवीरांना अभिवादन करायला आलाय. जय जय भीम. नदी, ज्या नदीवर 31 डिसेंबर रात्री 1818 रात्री 12 नंतर घनघोर युद्ध चालू होतं. 28,000 पेशवे आणि 500 महार यांच्यामध्ये हे युद्ध सुरू होतं आणि पहाटे 4 वाजेपर्यंत हे युद्ध चालू होतं. तर हे आपण बघतो या नदी, आता नदीला इथं पाणी आहे, तेव्हा पाणी कमी होतं आणि हे असं धारातीर्थ इथं रक्ताची नदी वाहत होती, अशी परिस्थिती त्यावेळी होती. अंगावर काटा येतोय. तर अशा परिस्थितीमध्ये 28 पेशव्यांना 500 महारांनी याच नदीमध्ये पाणी पाजलेलं आहे आणि तिथेच त्यांचा विजय झाला. त्या 500 महारांच्या मधील 21 जण शहीद झाले आणि 479 जे महार होते त्यांचं दुसरीकडे नंतर स्थलांतर करण्यात आलं. परंतु त्यांच्याच या शूरवीरांच्या स्मरणार्थ हा उभा केलेला जो विजयस्तंभ आपण पाहिला आणि आपल्याला इथून सुद्धा तो दिसतोय, तर याच्या स्मरणार्थ लाखो करोडो अनुयायी दरवर्षी ह्या 1 तारखेला वर्षाच्या पहिल्या दिवसाला इथं येत असतात मानवंदना देण्यासाठी. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं ही प्रथा हे सर्व शोधून काढलं आपल्या बाबासाहेबांनी. बोधिसत्व महामानव भारतीय संविधान शिल्पकार बाबासाहेब हे दरवर्षी 1 तारखेला इथं त्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी बाबासाहेब येत असत आणि बाबासाहेबांच्या विचाराची प्रेरणा घेऊन इथे आज सुद्धा दरवर्षी लाखोंच्या लाखो करोडोंच्या संख्येनं इथं अनुयायी हे येत असतात या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी. तर खरोखरच त्या धारातीर्थ पडलेल्या त्या शूरवीरांना खूप मानाचा जय भीम, क्रांतिकारी जय भीम आणि त्यांना खरं तर भावपूर्ण आदरांजली आपण या ठिकाणी वाहतो आणि त्यांच्या विजयाचा दिवस म्हणून, आनंदाचा दिवस म्हणून या ठिकाणी हा सर्वत्र साजरा केला जातो. इथं देशात विदेशातून लोक येतात, भारताच्या कानाकोपऱ्यातून, देशाविदेशातून इथं लोक येत असतात. तर ही भीमा नदी म्हणजे ही एक ऐतिहासिक भीमा नदी आहे. ही त्या 1818च्या युद्धाच्या इतिहासाची साक्ष देणारी ही भीमा नदी आहे. तर आपण पाहू शकतोय की या भीमा नदीचं पात्र किती मोठं आहे. परंतु तेव्हा नदीला या पाणी नव्हतं. तेव्हा फक्त आणि फक्त रक्तानं वाहणारी ही नदी, सर्वत्र रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं हे घनघोर घनघाती युद्ध पहाटे 4 वाजेपर्यंत चालू होतं सातत्याने. ह्या युद्धाची सुरुवात खऱ्या अर्थानं अशी झाली की त्या काळी हजारो वर्षापासून हा जो समाज ज्यांना शूद्र लेखलं जात होतं, या समाजाला शूद्र लेखलं जात होतं. निसर्गाने निर्माण केलेल्या माणसासारख्या माणसाला बोटावर मोजण्या इतक्या माणसांनी अशा लाखो करोडो असणाऱ्या जमातीला किंवा माणसांना शूद्र लेखलं होतं आणि त्यांच्यावर ते लोक राज्य करत होते. त्या माणसांना निसर्ग निर्मित असणारं हे पाणी हे पिण्याचा देखील अधिकार नव्हता. त्यांना कोणती गोष्ट बघण्याचा अधिकार नव्हता. डोळ्यामध्ये शिशे ओतले जात होते. ऐकण्याचा अधिकार नव्हता. कानामध्ये काही म्हणजे असं नको नको त्या शिक्षा दिल्या जात होत्या की ज्या सहन होणार नाहीत. आणि त्यामुळे ह्या शूद्रां, ज्यांना शूद्र लेखलं जात होतं अशा माणसासारख्या माणसांचं आयुष्य फार कमी होतं. ह्यांना कोणत्याही प्रकारचं अधिकार नव्हते खऱ्या अर्थाने. आणि त्या काळामध्ये आपल्या देशावर अनेक देशांनी वेगवेगळे, कधी पोर्तुगीजांनी राज्य केलं, कधी इंग्रजांनी, कधी मुघलांनी, असं वेगवेगळ्या देशांनी आपल्या भारत देशावर राज्य करत राहिले आणि आपला देश हा पारतंत्र्यात होता आणि पेशव्यांचं सत्ता चालत असायची. आणि ते पण ह्या ज्यांना शूद्र लेखलं जायचं अशा गोरगरीब तर कसल्याही प्रकारचे अधिकार नव्हते. तर त्याच कालावधीमध्ये भारतावर राज्य करणारे इंग्रज जेव्हा भारतात आले होते, त्या इंग्रजांना फक्त माणसाच्या कर्तृत्वाशीच संबंध होता, त्यांच्या जातीशी किंवा वर्णव्यवस्थेशी संबंध नव्हता. त्यांना कशाचं जातीचं किंवा वर्णव्यवस्थेचं घेणं देणं नव्हतं आणि त्यांना फक्त त्यांच्या अंगी कर्तृत्व काय आहे आणि याचीच ते कदर करत असायचे. म्हणून शूरवीर म्हणून त्यांनी या आपल्या महार समाजाकडे बघितलं आणि त्यांनी तेव्हापासून ते महार समाजाच्या कडून ते चांगले जोखमीचे कामं करून घेऊ लागले. आणि जेव्हा म्हणजे कोणत्याही माणसाला बघा, जर थोडासा आत्मसन्मान मिळाला तर त्याला ते करूशी वाटतं, परंतु तरी देखील यांच्या मनात एक खंत राहायची की हे परकीय आहेत, आपण परकीयांच्या सोबत जर आपल्याच देशातील माणसांनी जर आपल्याला माणसासारखी वागणूक दिली तर काय हरकत आहे. परंतु तसं आपल्या देशातल्या पेशव्यांना ही गोष्ट मान्य नव्हती. त्यांना अजिबात कसलाही अधिकार द्यायचा नव्हता. त्यांचं मत असं आहे की शूद्रांनी शूद्रच राहिलं पाहिजे, त्यांनी शिक्षण घेता कामा नये, त्यांनी चांगलं खाता कामा नये, कपडे घालता कामा नये चांगले, किंवा म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या चांगल्या शूद्रांनी करता कामा नये. त्यांना शूद्र असं लेखलं गेलं होतं त्या काळामध्ये त्यांनी. तर तेव्हा मग जेव्हा इंग्रजांनी पेशव्यांच्या विरोधात बंड पुकारलं होतं, तेव्हा इंग्रजांच्या बाजूनी हे 500 महार लढाई करणार होते, युद्ध करणार होते. परंतु तरी देखील या महारांनी ठरवलं होतं, 500 महारांनी ठरवलं होतं की आम्ही ह्या देशामध्ये राहत आहोत, जर आमच्या देशातल्याच माणसाने आमच्याशी समझोता केला आणि आम्हाला आमचे अधिकार दिले तर आम्ही आमच्याच माणसांच्या बाजूनी इंग्रजांच्या विरुद्ध का लढू नये. म्हणून 500 महार पेशव्याकडे गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही इंग्रजांच्या विरुद्ध लढणार नाही, आम्ही तुमच्याबरोबर इंग्रजांच्या विरुद्ध लढू, आम्ही इंग्रजांच्या बरोबर तुमच्या विरोधात नाही लढणार, परंतु त्याआधी तुम्ही आमची एक अट मान्य केली पाहिजे. तेव्हा त्या पेशव्याने रागारागाने लालबुंद होऊन विचारलं की कोणती तुमची अट आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला माणूस म्हणून आमचे अधिकार सर्व मिळावेत. आणि असं म्हटल्याबरोबर तो पेशवा रागाने लालबुंद झाला आणि तो त्यांना म्हणाला, सुईच्या टोकावर बसेल इतका देखील अधिकार मी तुम्हाला देणार नाही. आणि असं म्हटल्यावर त्या महारांना कसं वाटलं असेल, तेही शूरवीरच होते. मग त्यांनी ठरवलं की इंग्रजांच्या बरोबरीने पेशव्यांच्या विरुद्ध लढायचं आणि तो रणसंग्राम सकाळी 4:30 पर्यंत युद्ध होत राहिले आणि 500 महार विजयी झाले आणि त्यांच्या विजयाचा स्तंभ आज आपण बघायला आलो आहोत. भीमा कोरेगाव या ठिकाणी उभारलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी या ऐतिहासिक असणारी नदी ती बघण्यासाठी, ऐतिहासिक असणारा हा भीमा कोरेगावचा जो स्तंभ आहे विजयांचा, तो स्तंभ त्याला मानवंदना देण्यासाठी या, इथून प्रेरणा घ्या, एका शूरवीराची प्रेरणा घ्या, धाडसी असणाऱ्या शूरवीरांची प्रेरणा घ्या.